राजकीय महत्वाकांक्षेची, वर्चस्वाची आणि अहंकाराची आहे हे रायगडकर ओळखून आहेत. भारतानं तुर्कीसोबत पंगा घेतलाय, पण रायगडात मात्र टर्किश टॉवेल चर्चेचा विषय ठरतोय. या निमित्तानं आम्ही आपल्याला दोन दृश्य दाखवतोय. पहिल्या दृश्यामध्ये टर्किश टॉवेल खांद्यावर टाकून बाजूला बगलेत धरून वावरणारे सुनील तटकरे आपल्याला दिसतायत, तर दुसऱ्या बाजूला त्याच पांढऱ्या नॅपकिनला हातामध्ये घेत हवेत उंचवणारे भरत गोगावले दिसतायत. आता भरत गोगावलेंना भरत शेठ गोगावले असं रायगडात म्हटलं जातं आणि 24 तास 365 दिवस त्यांचा हा पांढरा नॅपकिन त्यांच्या सोबत असतो. ही जणू काही त्यांची ओळख आहे. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा गोगावलेंनी तटकरेंना आव्हान द्यायचा प्रयत्न केला तेव्हा एका विशिष्ट टप्प्यावर तटकरेंनी त्याच पांढरा नॅपकिनला खांद्यावर टाकून भरत गोगावले यांची प्रतिमा ही काही प्रमाणामध्ये विनोदी ठरवण्याचा प्रयत्न केला. या माध्यमातून तटकरेंना भरत गोगावलेंसारखा 4 वेळा आमदार झालेला व्यक्ती हा राज्यात विकासाच्या बाबत गंभीर नाही हे सुचवायचं होतं. आता दुसऱ्या बाजूला भरत शेठ गोगावले आहेत. हे भरत गोगावले सुद्धा अंगावर आलं तर शिंगावर घेण्याच्या मोडमधले आहेत. म्हणजेच कुणी जर त्यांना आव्हान दिलं तर भरत गोगावले त्यावर अधिक वेगानं तुटून पडताना दिसतात. आणि म्हणूनच रायगडात आपलं शक्ती प्रदर्शन करायच्यासाठी भरत गोगावलेंनी बोलावलेल्या सभेत अनेकांना हे पांढरे नॅपकिन वाटले आणि पांढरे नॅपकिन वापरणारा आमदार म्हणून खजील होण्याचं कारण नाही असं जणू काही तटकरेंना सांगायचा प्रयत्न केला. आणि हाच पांढरा नॅपकिनचा विषय आता रायगडामध्ये बऱ्यापैकी लक्षवेधी ठरतोय. नॅपकिनच्या आडून तटकरेंनी गोगावले यांची खोडी काढली आणि गोगावलेंनी त्याला प्रत्युत्तर दिलंय. विशेष म्हणजे या जोडीला आता चक्क भाजपा नेते सुद्धा उतरले. महायुतीतला वाद मोठा पक्ष म्हणून थांबवायच्या ऐवजी भाजपानं रायगडामध्ये गोगावलेंच्या पाठीशी उभं राहणं पसंत केलंय.
खरं म्हणजे मला वाटलं आलो तेव्हा वाढदिवसाची सभा असेल, परंतु आल्यावर बघितलं आणि जी तयारी होती त्यावरून ही नॅपकिन सभा आहे हे माझं मत त्या ठिकाणी झालं होतं. आणि नॅपकिन किती महत्वाचं आहे बघा, मगाचपासून मला घाम येतोय, माझ्या हातात नॅपकिन नसता तर त्या ठिकाणी अवघड होऊन राहिलेलं असतं.
आणि रायगडच्या मातीचा एक स्वभाव आहे की एक तर कोणाच्या वाट्याला जायचं नाही आणि वाट्याला गेल्याने अंगावर आलं तर शिंगावर घेण्याचा मंत्र याच मातीतला छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं प्रत्यंतर या सभेमध्ये येताना दिसतंय.